हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर कसा वाटला माझा क्लासचा व्हिडिओ, आवडला की नाही? तर आज आहे सेलिब्रेशन, मी तुम्हाला सांगितलेलं. तर सेलिब्रेशनचा ब्लॉग आता तुम्हाला आज बघायला भेटेल. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि येस गाईज, मी मिररमध्ये दिसते. <laughs> तर कोण कोण आलेत मला दाखवते. हाय, तू का अशी वेगळी बसली आहेस? तर अजून येत आहेत मुली. शर्वरी हाय कर, <laughs> भैरवी, दिशा, आरुषी, मैं तो नाम ही भूल गई, भावना <laughs> एवढ्या दिवसांनी, युती, श्रीषा आणि हंची. <laughs> तर अजून मुली येणार आहेत आणि माझ्या ज्या लेडीज बॅचच्या पण लेडीज आहेत त्याही येणार आहेत. तर तुम्हाला मी दाखवेन जे जे येणार आहेत, तर त्यांच्यासोबत आपण गप्पा गोष्टी करूया. तर चला. ए, तुम्हाला क्लास कसा वाटला? आहे ना? येस. आज आपण आहे ना काय करायचं, मस्तपैकी हा एवढा छान असा मिरर आहे, तर एक डान्स मी तुम्हाला एक डान्स सेट करणार. म्हणजे सेट म्हणजे असंच आपण एक डान्स करू, चालेल ना? मस्तपैकी आज ओपनिंग आहे छान असं, तर करूया चालू, है की नाही? देख भावना, तूने तो मिस ही किया. तर चला बघूया अजून कोण कोण मेंबर्स येत आहेत. मी नेहमी तुम्हाला अशी दिसणार. टिंग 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 टिंग. बोल, का अशी आली आहेस? हा काय, कुठे यायला उशीर झालाय? तू जाऊन चेंज करून येऊ शकतेस का? पण कंटाळा आलाय तुला, झोप नाही झाली ना पुरी? वाटलेलंच. आळशी गाईज, आळशीमधली आळशी विद्यार्थिनी माझी.
बघ तोंड बघ, तोंड बघ, बघ. झोपतेस का? थोड्या 5 मिनिटं घे झोपायला. हसते पोरी, बघ हसतायत. 5 मिनिटं घे झोप, झोप तुझी पुरी कर आणि मग फ्रेश हो. आमच्या क्लासमधला नौटंकी मधला नौटंकी विद्यार्थी आहे हा. मम्मी ने बोला मुझे, मैं इतनी शॉक हो गई क्योंकि तू इतना अच्छा डांस करती है और तू नहीं आएगी, मुझे भी बुरा लगा. पर अभी आएगी ना, कितना अच्छा लगा तुझे क्लास अपना, है कि नहीं? फिर तू करेगी क्या अपने डांस कंपटीशन में पार्टिसिपेट? मैं सिखाएगी, ऐसा करेगी? रो मत, चुप अभी, चुप. पोरीला भरून आलाय मग चुप. आणि गाईज, प्रवीण आली आहे. येस, माझ्या क्लासमधला जेव्हा क्लासचं ओपनिंग होतं तेव्हाही हा माझ्या क्लासमधला पहिला स्टुडंट आणि नवीन झाल्यावर पण लेडीज बॅचमधला हा माझा पहिला स्टुडंट जो कालांतराने कधीतरी येतो.
पहिला स्टुडंट. पहिला
खूप काम असतात, पण आता तुम्हाला दिसेल नेहमी. तर अजून मेंबर्स यायचे आहेत. तर भावना, डॅडी, भावना खूप भरून आले भावनाला, त्यामुळे भावना रडत होती, है की नाही? भावना कुछ नहीं, तू आएगी, मेरे लिए आएगी. आणि हॅपी आली आहे. येस गाईज, क्लासमधली गोंडास मुलगी. गाईज, एकता आली आहे. आणि एकता, कसं वाटतंय क्लास?
खूप मस्त, एकदम भारी, खूप छान.
छान आहे ना? आणि एवढं लेट का आलीस?
ट्रॅफिक लागलेली इथे ना.
हो, कपात 1 किलोमीटर लांबून आली ही एवढी. आणि बाकीचे मेंबर्स
बाकीचे येत आहेत, ऑन the way आहेत येतीलच.
हे बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्यांच्या गप्पा बघा अशा या.
ए वा, हा बॅनर पण लावलाय तू, मस्त ग.
ये हाय ना? आवडला का? तो बाबाजी बोललेले काय,
बघ ना काय आलं.
मेरा नाम जोकर. हे सगळे आपला मेमरीज आहे की नाही?
मस्त.
या बघ, चष्मा घालण्यात तिथे बिझी आहेत.
दुसरा मला फोटो टाकायचा ना, मी इकडे कुठे बघते भलतीकडेच.
तोच होता, तोच होता.
हा कोणता ग्रुप तुमचा?
आमचा नाही का ग?
हा, वा वा वा, बघ कशी
हा वाला कोणता ग्रुप आहे?
तो वाघवीळचा आहे.
अरे हा पण आहे, इकडे आता इकडे आली.
मग बघ, हाय असे तुम्ही बघा ना नीट.
हा वाघवेचा डान्स होतो.
हा,
1, 2, 3.
मस्त मस्त. ते तर नव्हतं पाहिलं मी.
बघा ह्यांची रिॲक्शन, सगळ्यांचं प्रत्येकीचं स्वतःला बघून रिॲक्शन. आणि संचिता मॅडम आलेले आहेत. ही
भूतांसारखे दिसतंय. हे हिच्यामुळे झालंय.
मेरा नाम जोकर.
हे ना हे हिच्यामुळे झालंय, या बाईमुळे झालंय.
अगं पण एवढं एवढं करायचं का सांग मला तू.
तिला कारणीभूत ही आहे.
या या फोटो मध्ये एक तर बघा.
होता नव्हता मेकअप सगळं माझ्या थोबाडाला थापलाय ते. मम्मी
येस. आणि सुजाता ताई पण आली आहे. बाबा गाईज, तिच्या लेकाचा आज वाढदिवस आहे, पण ती माझ्यासाठी आली.
तुझ्यासाठी आले.
Thank you. बघा अशी लिपस्टिक लागेल तुला.
ये लाव.
Thank you. आणि का आणि गाईज परी आली आहे.
कॅन्सल.
या माझ्या नको ना लाजरी बुजरी माझ्या क्लासमधला छानसा विद्यार्थी आणि खूप छान डान्स करते. हे तुम्हाला मी नेहमी सांगते, पण ही स्वतः जेव्हा करेल तेव्हा तुम्हाला दाखवेन. म्हणजे बकवास नाचते, कितना बकवास नाचती. आणि हा काय येस. ए फोटो बघितलात का तो तिकडचा? तिकडचा पहिले हिने स्वतःला दाखवलं. वा वा वा.
आपण आहोत सगळ्या गवळणी त्याच्यात.
मग सगळ्यात
वाटे.
फोटो जरा वरती पाहिजे होता.
कुठला?
हा खाली दिसतो ना, असं वरती पाहिजे.
हे यांचे फोटो बघतायत, बघू दे. गीता आली आहे आणि आले आले अशी मस्तपैकी अशी प्रत्येक टायमाला जेव्हा येते तेव्हा अशी कडकडून मिठी मारते. अशी माझी गीता. गोड मला मुंगी लागेल. गोड. आणि ह्या माझ्या सगळ्या सवंगड्या पोरांना समोसे, वेफर आणि कोल्ड्रिंक.
मला इथे गिऱ्हाईक आहे.
आणि तू खा. येस येस, तू खा. ए तू पण खा ग. ए तू पण खा ग.
तू खाऊ नकोस.
नाही. हा, आणि ह्या माझ्या पोरी खात बसल्यात. अर्ध्या जणी आल्या नाही आहेत. आणि खा खा. ए परत समोसा घ्या. हा हा संपवा. अरे वा वा. आणि येस, आणि या पोरीने जी आमच्या क्लासमधली बोलली ना, खूप डेंजर माझी विद्यार्थिनी अशी समृद्धीने चेंज करून आली आहे कपडे फायनली. Very good. ए खा ना, त्यांना दिलं कोल्ड्रिंक तिला. हा ती बघ ना.
तुला शोभता आम्हाला सोडून.
असू दे असू दे, खा. खाते ही जाओ, खाते.
गप्प बस.
समोसा नाही घेतलाय, सरबत.
घे ना मग. ए तू घे ना संचिता. असू दे, बोलू दे. सगळ्यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे छान असं. आणि आता मी केक कटिंग करते. तर सगळ्या मुलींना मी घेणार आहे केक कटिंग करायला, कारण सगळ्यांचे पॅरेंट्स आले आहेत. तर छोटासा व्हिडिओ डान्सचा तुम्हाला दिसेलच, डान्स कसा वाटला हेही सांगा. तर चला केक कटिंग करूया. आणि गाईज, हा केक माझ्या सगळ्या मैत्रिणींकडनं आहे, सगळ्यांकडनं आहे केक हा. आणि हा माझ्या क्लासचा केक आहे, हा माझ्या क्लासचा केक आहे.
ओ उलटा आहे.
तर चला आपण केक कटिंग करूया. थांब नाही, थांब थांब.
चालू केलं.
तर गाईज 2 मिनिटं थांब ना. तर आज क्लासला तुम्हाला मी बोललेली 2 सरप्राईज आहे, जे तुम्हाला एक सरप्राईज मी तुम्हाला सांगितलेलं आणि हे सेकंड आहे. 3 वर्ष क्लासला झाली, खूप भारी वाटतंय. आणि आता हे चौथं वर्ष चालू होतंय क्लासचं. आणि हे सगळं जे तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दिसलेलं आहे, पूर्ण इंटिरियर जे केलेलं आहे ते माझ्या नवऱ्याने केलेलं आहे. कारण मगाशी तो नव्हता म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं, तो असतानाच मी बोलणार आणि जे आहे ते त्याने ॲक्च्युली खूप उशीर झाला या गोष्टीला. म्हणजे लग्नानंतर 8 वर्ष भले नसेल सपोर्ट, पण त्याच्यानंतर आता मला एवढा त्याचा सपोर्ट आहे का, त्याचा सपोर्ट नव्हता असं नाही, पण माझा मुलगाही छोटा होता तर ठीक आहे. पण जसं क्लास माझा स्टार्ट फक्त केला मी, पण त्याच्यामागे मी हे स्वतःहून कधी एकटीने माझ्याच्याने झालं नसतं. आज मी डान्सर आहे, मी कोरिओग्राफर आहे, पण मी फक्त डान्सची कोरिओग्राफी करू शकते, पण बाकीचं जे आहे हे पूर्ण घडवायला आणि हे सगळं बनवायला हे सगळं ह्याचंच डोकं आहे. आणि त्याच्या सपोर्टमुळे आज मी डान्स शिकवते. खूप जण, काही जण मला खूप चांगलं ॲप्रिशिएट करतात, पण काही जण नाही करत. पण त्याचं असं म्हणणं आहे की तुझी कला आहे, तू कर, तुला जे बोलतायत त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नको, तुला जे आवडतं ते तू कर. आणि त्याच्यामुळेच मी आज बिनधास्त आज आपलं जे ब्लॉगिंग मी करते आणि पूर्ण सगळीकडे म्हणजे बिनधास्त जगते आणि जे काही म्हणजे मी आज आहे ती त्याच्यामुळे आहे. कारण कोणी मला अरे हे काय आहे, हे कशाला करते, तर मी त्यांना उलटं उत्तर देऊन मी त्यांना बोलू शकते, कारण त्याला माहिती आहे की श्रद्धा कधी चुकीचं करणार नाही आणि चुकीचं कधी करणार नाही आणि करत नाही, हे त्याला माहिती आहे, त्याचा विश्वास आहे, म्हणून मी आज एवढं केलंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे का कायम असंच सपोर्ट करत राहा, भले कोणी काही बोलू दे, पण तू जिथपर्यंत माझ्यासोबत आहे तिथपर्यंत मला कोणाची भीती नाही आणि मला कोणीही काहीही बोला मला काही फरक पडत नाही. माझ्या नवऱ्याला आवडतं तर मी ते करत राहणार आणि करत राहणार आणि करून मी दाखवणार. येस, असं आहे. तर खूप खूप thank you. मला स्पेशली मगाशी तुम्हाला मी सांगितलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये, मला हा कसं असतं माहिती आहे, त्याने एवढे दिवस त्याची जी मेहनत आहे ती मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायची होती. तुम्हाला वाटेल का हे मी चार पैसे देऊन मी कोणालाही हे माझं झालं असतं, पण हे त्याचं स्वतःची क्रिएटिव्हिटी हे तो स्वतः करतो आणि त्याची आवड हे मला सगळ्यांना दाखवायची होती.
तसं नाहीये.
तुम्हाला वाटेल की काय हा ह्याला हेच येतं का, नाही, त्याच्यात ती गुण आहे, त्याच्यात ती कला आहे आणि हे तो फक्त करू शकतो. हे मला अभिमान आहे माझ्या नवऱ्याचा.
जसं एक पुरुष त्याच्या सक्सेस होतो त्याच्या मागे महिलेचा हात असतो, तसं तुझ्या सक्सेसच्या मागे दादाचा हात आहे.
हां, प्रत्येक हां, माझ्या सक्सेसच्या मागे ह्याचा जात आहे, कारण तो माझ्या पाठी आहे म्हणून मी आज एवढी पुढे आहे. आणि असाच कंटिन्यू काय मागे राहा, मला कोणी काही बोलू दे, मला काही फरक नाही.
तुझ्या लेफ्टला पण आहे खारीचा वाटा, खारीचा वाटा.
आणि हो,
हाच तो जो लहान होता, आता मोठा झाला. आता याचा बर्थडे येणार आहे, तर सर्वांनी त्याला बर्थडे विश करा.
येस,
माझा भाचा आहे तो.
तर चला मुली सगळ्या वाट बघतायत आणि आपण आता केक कटिंग करूया. आणि thank you.
कडणी.
सगळ्यांकडून मला
कडणी.
thank you. आणि आता जे छानसं त्याच्यासाठी मला बोलायचं होतं ते बोलले. आणि ह्या सगळ्या माझ्या स्टुडंट्स जे तुम्ही आलात आणि असंच आपल्या क्लासमध्ये आता कंटिन्यू येत जा. आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या महिला वर्ग, लेडीज बॅच गाईज, <laughs> अजून तुम्हाला प्रत्येकीला, प्रत्येक लेडीजला जर शिकायची इच्छा असेल तर आपल्याकडे या. आपल्याकडे लेडीज बॅच असते, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला बॅचचा टायमिंग सगळं सांगेन. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग माझा छानसं छोटंसं सेलिब्रेशनचा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता सगळ्यांनी बोलायचं हां, आवडला असेल तर लाईक करा, Share करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बाय.
చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
రాజా చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
రాజా మదన్ హస్తోయ్ తసా की जीव माझा भुलला ग. చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय तसा की जीव माझा भुलला ग.